नमस्कार मित्रांनो, कसे आहात? प्रतीक्षा सुजित Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा Vlogs म्हणजे आमच्या आज बाजार असतो. बाजार असल्यामुळे प्रतीक्षा बाजार सगळं निवडण्यात व्यस्त आहे. सगळं भाजीपाला वगैरे आलेला आहे, फळं आलेले आहेत सगळे. मग तिनं तिचं थोडं डोकं खूप दुखत होतं, त्याच्यामुळे लय चिडलेली होती. बघ कसं माझ्याकडे बघती. सगळा भाजीपाला ती शॉर्ट आउट करत होती आणि मला म्हणली कॅरीबॅग आणून द्या सगळ्या मला.
डोकं फार दुखायला लागलंय.
कशानं?
तुमच्या किटकिटी कुरकुर कंटिन्यू.
हम्म
तुमची आहे की कुरकुर माझ्या मागं.
कशाची किरकिर माझी?
काय सांगावं तुम्हाला त्या किरकिर.
एवढं हे का तर ते नीट काढ की पाला त्याचा किती तसलं चल.
ओ नीट काढायला लागले बरं.
तच बुट ठेवले त्याची.
मग बुडं काय खायची असते ती का? खा. आलो पूर्व तुमचं.
शिवांश का?
मग काय
आणि शेपा नीट करायचं आहे,
माहिती आहे मला, दिसतंय की मग मला काय काय नीट करायचं ते.
कोथिंबीर आहे.
असू द्या, तुम्ही तर करू लागत नाही, नुसतं बोलायला येतंय.
काय काम करत नाही का दुसरं? होय काय?
आता झाला होय.
तुला काय पाहिजे?
पाणी म्हणा.
बाई बाई बाई.
<laughs> मम्माला माग.
मम्मा काम करते म्हणा.
मामा काम करते.
तुम्ही द्या म्हणा. तुम्ही नाही म्हणा, माझ्या हाताला ये.
मग तू घेऊ शकत नाही का? तुझ्या हाताला येत नाही का पाणी?
माझी आता नाही बाबा.
बर कुठ?
पीतन मोठ आहे.
फिरतल वरी आहे म्हणा.
अरे बापरे.
पीतन वय आहे.
हा, मी छोटा आहे म्हणा.
बर चल देतो चल.
छोट आहे. हा चला.
कुठे आहे पाणी? थांब थांब.
इथे जीवन जेवतो घेतो.
मम्माला मदत कर की रे माळू नीट करायला.
नग बाबा. मम्मी किवी काय काय तू?
हो. मी नाही खाल्ली, पप्पांनी खाल्ली. मी मला नाही आवडत.
ए नको खाऊ केळी, तुला सर्दी होते.
नाही पप्पा.
केळीनं सर्दी होती रे पिल्लू.
नाही पप्पा हो.
बरं जा खेळायला चालला होता ना तू जसं तू त्याच्यासमोर म्हणून लगे लगे तुम्हाला मगाशी ठेवा म्हटलं होतं, ते कसं करते बघितलं ना.
आता ते बघतोय मी काय करू.
अहो पण लगेच ठेवायची असती उचलून. द्या द्या त्याला आता थोडी.
बरं चल देतो थांब.
ऐकणार आहे का?
खायची का? देतो देतो थांब हा पिल्ल्या.
पप्पा.
कुठं ठेवली ती?
वडापाव तरी आणा की हो, खाऊ वाटायला लागलं. काही सुद्धा आणत नाही हो, काही सुद्धा आणत नाही तुम्ही तर.
वडापाव आणतो की सारखं.
कधी आणतात की?
बरं आणून देतो बरं का, एक दोनच मिनिटात वडापाव आणून देतो.
हा दोन मिनिटात एवढं
हम्म गरम पाहिजेत ना, गार खायचेत गरम.
नाही, गरम गरम.
बरं, आणतो.